साक्षगंधाच्या कार्यक्रमासाठी तयार केलेल्या भाजीत पाल पडली, भंडाऱ्यात एकावन्न जणांना विषबाधा. येथील जांभोरा गावातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. साक्षगंधाच्या कार्यक्रमात भाजीत पाल पडली. अनावधानानं ते भाजी ग्रामस्थांनी खाल्ल्यानं तब्बल एकावन्न जणांना विषबाधा झाल्याची घटना घडली आणि यामुळे भंडाऱ्यात एकच खळबळ उडाली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की भंडाऱ्याच्या जांभोरा गावातील एका मुलीचा विवाह जुळल्यानं साक्षगंधाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमाच्या दरम्यान तयार करण्यात आलेल्या भाजीमध्ये पाल पडली. मात्र याबाबत कल्पना नसल्यानं ती गावकऱ्यांना जेवणात वाढण्यात आली. ही भाजी खाल्ल्यानं एकावन्न ग्रामस्थांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. मात्र अनेकांची प्रकृती अत्यावस्था असल्यानं ते दहा ते बारा ग्रामस्थांना भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तर उर्वरित नागरिकांवर करडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात तर काहींवर जांभोरा येथील उपकेंद्रात उपचार करण्यात येत आहेत. मात्र या दरम्यान काही दिवसांपूर्वी बीडच्या केज तालुक्यातील उंदरी गावात पितृपक्षाच्या कार्यक्रमातील जेवणातून साठ जणांना विषबाधा झाली होती आणि या सर्वांवर धारूर आणि अंबाजोगाई येथील सरकारी रुग्णालयात उपचार करण्यात आले. सर्व बाधितांची प्रकृती स्थिर आहे. सध्या सगळीकडे पितृ पंधरवडा कार्यक्रमाचं आयोजन होत आहे आणि या पार्श्वभूमीवर केज तालुक्यातील उंदरी येथे भागवत ठोंबरे परिवारात पितृपक्षाचा कार्यक्रमानिमित्त संबंधित आणि कुटुंबातील व्यक्तींसाठी जेवणाचा कार्यक्रम दुपारच्या वेळेत ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या जेवणातून संध्याकाळी साठ नागरिकांना उलटी, जुलाब, चक्कर असा त्रास सुरू झाला. त्यानंतर सर्वांना धारूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. Bureau report, S B N Marathi, Bhandara.